आपण आपल्या आलो आहोत शेतामध्ये आणि आपण काल या शेतामध्ये हा छान असा तंबू उभारला आहे. त्याला बाजूने सिमेंटचे खांब लावून आणि कपड्या लावून एक छान असा आपण एक छोटंसं शेतघर तयार केलं आहे. आणि येथे आपली आंब्याची झाडं आहेत, केशरची आहेत, देवगड हापूस आंब्याची आहेत, नारळ, काजू, पेरू, चिकू असे वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेत आपण ह्यामध्ये. आणि ही आहे आपली विहीर. इथे आपण जे सी बीच्या सहाय्याने खड्डा खणला होता आणि त्यात आपल्याला पाणी मिळालेलं आहे. आणि हे पाणी आपल्याला झाडांसाठी उपयोगामध्ये येतं. आणि पर्यटनासाठी तर ही खूप छान अशी झोपडी तयार झालेली आहे आपल्या शेतामध्येच आणि दिसायला अतिशय सुंदर दिसते. आणि बाजूलाच बांबूचं बेट आहे.